एक पिंक आहे हा, कधी कुठेही लावू शकता तुम्ही, छान आहे.
हा पण छान आहे.
लाईटही लावू शकता, डार्कही लावू शकता.
छान आहे.
एक हा बेबी पिंक आहे.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
Recipe.
तर मम्मी आता झोपेतून उठली, म्हणजे थोडासा कंटाळा येत होता, पण आता फायनली पाऊस थांबलेला आहे. तर थोडीशी खरेदी करायची होती मम्मीला, घरातलं काही थोडं साहित्य घ्यायचंय वगैरे, काही घ्यायचंय, किराणा घ्यायचा आहे. चल म्हणे थोडं जाऊ आणि थोडंसं काही स्वतःसाठी घ्यायचं काय बघू आता. आणि मलाही थोडंसं लिपस्टिक वगैरे घ्यायची आहे. म्हटलं चल मग आपण जाऊ मम्मी. तर आम्ही आता निघतोय मम्मी,
हो चला, थोडं आळस्यासारखं झालं, झोपेतून उठले ना त्याच्यामुळे.
चला मग.
तिथून आले तर परत मी झोपेल. थोडंसं सामान घ्यायचं मला. मार्केटमध्ये माझ्या जागेवर जिथे मी माल विकते तिथं फार अंधार आहे, त्यासाठी मला एक मोठा लाईट घ्यायचा आहे इथं चार्जिंगचा. तर मग तो घेतल्यानंतर तो पण मी तुम्हाला दाखवेल.
आणि छत्री पण घ्यायची मम्मीला, मेन मोठी छत्री.
छत्री आणि ती आहे छत्री, पण ती छोटी आहे, पण थोडी आता मोठी घेऊन ते पूर्ण पाठीमागून अंग सगळं ओलं होतं माझं.
तर मम्मी खूप ओली होऊन जाते, तर अशी.
आणि त्या रेनकोटनी गरम होतं खूप तिथं, त्याच्यामुळे म्हटलं थोडी मोठी छत्री घेऊ आपण.
तर आता आम्ही निघतोय, चला.
तर चला मग.
तर आम्ही मस्त, तुम्हाला माहितीच आहे, इथेच आम्ही चहा प्यायला येतो. तर आता मम्मीला थोडीशी तलप लागली होती, तर गरम गरम,
हो ना, झोपेतून उठली होती, म्हटलं चला गरम गरम चहा घेऊ आणि मग पुढचे काम करू.
तर आम्ही आता चहा घेतो. मी पण घेतलेला आहे. तर तुम्हाला इकडचं वातावरण दाखवते नाशिकचं. सध्या पाऊस नाहीये, ओके ओके, म्हणून आम्ही बाहेर पडलेलो आहे. पुढे दाखवते. तर आम्ही मोबाईलचं कवर घेतोय.
अल्ट्रा आहे ना,
मी नेहमी माझ्या पण मोबाईलचं इथेच कवर घेत असते. आता मम्मीचं पण आपण इथेच घेऊया. आता बघू मम्मीला कोणतं चॉईस होतं. हे चावल जरा खराब झालंय हे, बघू आता.
अरे ये मिलेगा ना.
तर हा मम्मीचा मोबाईल आहे. बघू आता मम्मीला कोणतं कवर आवडतं. तर हे बघा किती सुंदर सुंदर. तर मम्मीला खूप आवडतात असे कवर छान छान वेगवेगळे घ्यायला. तर छान आहे, डायमंडचं आहे. तुला कोणतं आवडलं? तो एक कोणता आहे? हा पण छान आहे,
हे कितने का है?
सोबर आहे हा पण.
आणि
सोबर आहे, 350. हे निघून जाईल,
ये चांगलं नाही वाटणार.
नको, खूप बडबड. हे ते सोबर आहे, हे घे. इसमें और नहीं है, इसमें नहीं, ये नहीं अच्छा लगा. त्यामध्ये हा कलर आहे. तुला आवडला काय? पण डायमंड नको निघायला. डायमंड पण नाही ते असे खडी आहे अशी.
निघायचं काय?
तर मम्मीला हे आवडले. मम्मीने दोन घेतलेले कवर.
दोन घेतले, एक घेतलं.
हे एक घेतलेले. हेही छान, याच्यात डिझाईन नाही आहे पण ओके ठीक आहे. आणि हे एक घेतलंय. आता मम्मीच्याला स्क्रीन गार्ड पण बसवायचं आहे, जरा स्क्रॅच पडलेले आहे. आणि इथे पण थोडंसं पिशवीमध्ये राहणे बघ, इथे पण हे थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे.
कमराच्या पिशवीमध्ये घालून
तर आता ते दादा लावून देईल सर्व प्रॉपर. तर ज्या कॅमेऱ्याच्या रिंग असतात त्याही मम्मीच्या खराब झाल्या होत्या
कमराच्या पिशवीमध्ये ठेवून ठेवून फार घाण झालं.
ठेवून ठेवून.
ये 50 रुपये बीजा और लेना
तर हे बघा, हे आता बसवतीये, दादा बसवून देता येते.
ये रबर बैंड यूज करेंगे नॉर्मल हो जाएगा।
मी मला पण कवर घेतीये माझ्या मोबाईलला, कारण की माझंही खराब झालेलं आहे. तर आता बघते मी कोणतं घेऊ, चॉईस करते.
ये निकालेगा साइड में
ये रखा है इसमें.
हे बी चांगले ना ते.
हे का?
ते असं नाही, ते दुसरं होतं ते दाखव ना.
100 रुपये का,
तर आता परत बघते कसं घेऊ.
80 रुपये कवर नहीं आएगा, नहीं नहीं आएगा, मत करो।
माझा विवो आहे फोन A50. Cover तुम्हाला माहिती झालंय घेऊन मस्त. तर आता आम्ही पोचलोय, थोडंसं घरातलं जरा सामान घ्यायचं होतं. आता बघू, मम्मीला पोळ्यांचा एक डब्बा पण घ्यायचा आहे, बघू आता. मम्मी स्टीलमध्ये घ्यायचं का? बघूया.
वरती आहे ना.
चल. तर इथे सगळं असं स्टीलचं सामान मिळतं, बघू आता. मम्मी आधी पोळ्यांचा डब्बा बघू आम्ही.
नको नको, ते घ्यायचंच नाही आता असं.
तर पोळ्यांच्या डब्यांमध्ये इतकी व्हरायटी आहे बघा, छान छान. बापरे, असं वाटतं हा घ्यावा का तेव्हा. खूप छान छान आहे एकदम. हा छान आहे, हा सेटच आहे वाटतं, खूप छान आहे हा पण. आणि हाही एकदम मस्त दिसतोय. <laughs> पोळ्यांच्या डब्यांना पण डायमंड येऊ शकतो बघा. मम्मी बघते स्टीलचा. हा पण आहे एक छान आहे. हा सेट आहे नाही का पूर्ण.
प्लास्टिकच्या पण वस्तू आहे. ही साईज यात मोठा पण आहे का? ओके. काय याची किती प्राइस आहे?
यात मोठा भेट 1160.
त्याला हे नाही का खूप कमी वगैरे?
मम्मी खोल का. तर मम्मीला हा आवडलेला आहे, त्यात जाळी पण दिली आहे.
चपात्या नको हे व्हायला नाही का, गरम गरम ना.
ओलसर होतात, वाफ निघायला वगैरे ना. छान आहे हा, आवडला मला हा. अजून त्यात
कंटाळा आलाय.
तर हा बघा, हा पण खूप सुंदर आहे,
हे नवीन आले आता दिवाळी.
पण आम्हाला ना हाच आवडलाय.
ह्या किती मोठं वाटतं.
तर जे मोदकाचे साचे असतात, हे बघा किती छान छान आहे. हेही सुंदर आहे. हे कोण मोठी साईज आहे किती माझ्या.
24 रुपयाला.
तर मम्मी बघते, त्यात लहान साईज पण आहे.
तीच घेऊया ना एक.
छान आहे, तो घेऊ. तर हा एक घेतला मम्मीने. तर आपल्या चपात्यांचा हा कपडा असतो ना हा चपात्यांचा, तो पण बघते मम्मी.
45 रुपयाला.
छान छान शेपमध्ये, गोल राऊंडमध्ये पण आहे. मम्मी हे बघ, गोल पण आहे राऊंड आणि स्क्वेअरमध्ये पण आहे.
गोल राऊंड.
छान आहे. आपण
हा घेऊ का?
आपल्या घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू, छोट्या छोट्या कढाया, तवे, हे बघ इथे खूप छान छान मिळतात. इथे आलं का असं वाटतं हे घ्यावा का ते घ्यावा, म्हणजे <laughs> खूप असं वाटतं नाही का बघितल्यावर. छोटे छोटे चम्मच, छोटे छोटे चम्मच, हे आपले हे असतं ना चिमटा, ते पण आहे. किती छान आहे, छोटूस आहे, किती गोड आहे हा, छान आहे. इथे सगळं स्टीलचं सामान आहे. इथे वेगवेगळ्या डिझाईनचे पेले आहे आपल्या, तांबा आहे, तांबे, हे बघा किती छान आहे, मस्त आहे,
तळाच्या कढई आहे. कितीला आहे?
छान.
1399 म्हणजे 1400 रुपयाला आहे.
मस्त वाटतात ना.
आणि ही कलई दिलेली आहे याला, कलई.
ते सगळे याचे पितळाचे भांडे, याच्यात मोठी पण आहे.
असं एवढे भांडे बघितलं असं वाटतं काय घ्यावं काय नाही, नाही का, एवढं म्हणजे मन हे झालं ना. तर हे पाण्याचे आपले हे ॲक्वा असतं, तर हे पण छान आहे पाण्याचे. किती सुंदर सुंदर आहे आणि किती सुंदर डिझाईन आहे. तर हे बघा, हे पण आहे मग किती सुंदर आहे, छान आहे ना. कोणाला तुम्ही गिफ्ट देऊ शकता, गिफ्टसाठी पण छान आहे हे. म्हणजे आपल्या तेलाच्या ऑइलची कॅन असते ती पण छान आहे इथे, मस्त. मम्मी बघ तेलाची ऑइल can, किटल्यांमध्ये पण खूप छान छान प्रकार आहे. बघा, हा हे एक आपली जे आपण नैवेद्य देतो देवाला, तर मला हे घ्यायचंच होतं, म्हटलं चला आज घेऊ आपण. छान आहे, मला आवडलं. प्राईज याची 320 रुपये आहे. छान आहे, घेते मी हे ताट. तर मम्मी कढाई बघतीये, लोखंडाची कढाई, असं तळण वगैरे असतं ना, तर त्याच्यासाठी बघते मम्मी.
ही कढाई घेऊन ये.
मी मोठी घेतली नैवेद्यासाठी, त्यात हे बघा छोटी पण आहे, 85 रुपयाची आहे. छान आहे ही पण, छोटीशी आहे. त्यात ह्या मोठ्या आहे. तर मम्मी आता छोटे छोटे डब्बे बघतीये.
मसाला करून ठेवला तर त्याच्यात पाहिजे बस, पण जास्त राहतो आपला मसाला.
हो, असं बघ ना, हा मग ते तसंच आहे.
सोडून द्यायचा तिथं. आता मी नसतो तर तिनं सगळं चाळलं असतं त्याला.
मोठा बघ ना मग.
हा बघू हा कितीला आहे हो?
असं राह.
250ला जाईल तो, 249.
जेव्हा मम्मी, तुम्हाला माहितीच आहे मसाला करून ठेवतो आम्ही, तर यात डबाबंदमध्ये टेन्शन राहत नाही.
तर हा मसाला वगैरे आपण करतो आणि मग तो ठेवण्यासाठी प्लास्टिकच्या डब्यांमध्ये बरं नाही वाटत, त्याच्याकरता मग ही 10 नंबरची साईज घेतलेली आहे मी. म्हणजे कधी कधी जास्त पण असतो ना, आणि मी जास्तच करून ठेवते 8-10 दिवसाचा, म्हणजे फोडणी वगैरे देऊन ठेवलेला तो 8-10 दिवस जातो तो मसाला, त्याच्याकरता मग मोठी साईज घेतली मी. याची किंमत आहे 245 रुपये.
हा डबा घेतलाय. एकदम छोटीशी मस्त अशी सांडशी आहे. हे पण छान आहे. मोदकाचा आपला साचा 90. छान आहे,
हे घेऊन टाकू 700.
छोटीशी.
हे याचं नाही ना काही?
चुकीचं ते तिथं होतं ना मग.
तर हे बघा, तुम्ही लहान मुलांना औषध वगैरे पाजू शकता. ते बघा, स्टीलचं आहे गोकर्ण. तर हे बघा किती छान आहे हे, छोटूसं एकदम मस्त आहे.
चांदीचं पण भेटते ना ते पण. चांदीचं पण घेतात.
ओके.
ते आत्ता गोकर्ण म्हणतात, बाकीचे ते वेगवेगळं काही काही म्हणतात ते दोघे जण.
जे आपण केक वगैरे बनवतो बघा, छोटे छोटे त्याचे कप्स बघा, त्याचे भांडे शेपमध्ये सगळे. तर हे बघा, सुंदर असे शेपमध्ये भांडे आहे. छान आहे ना, मस्त आहे. स्क्वेअरमध्ये छान आहे. जेव्हा आपल्याकडे तर आहे, तुम्ही बघितलंच आहे, जेव्हा मी केक केलेला आहे, तर असंच आहे आपला शेप, हार्टचा शेप आहे माझ्याकडे, म्हणजे तो आहे आपल्या घरात. छान आहे, मस्त आहे. ही पिठाची चाळणी आहे ती बघती मम्मी आता. छान, बारीक बारीक नाही मम्मी, अजून एक बारीक आहे ना, दोन आहे ना त्या.
ती 200 45 असतं, बारीकच. जास्त बारीक, अशी बारीक आहे आपल्याकडे, ते काही कामाची नाही.
हा, ही एकदम मैद्याची येते ना.
तर हिचं
ओके.
200.
तर तुम्हाला सांगितलंच, मम्मीला छत्री घ्यायची आहे. छान छान छत्र्या पण आहे, खाली बेसमेंटला आहे. आता बघते मी, इथे टॉईज वगैरे पण आहे, भरपूर आहे,
छत्र्याची अडकवण्याची नाही का, गोल दांडीची मोठी
भरपूर छत्र्यांचे प्रकार आहे.
मोठी साईज, पण त्याची अडकवण्याची अशी गोल बघा त्याला असतं, जास्त मोठी पाहिजे का तुम्हाला?
नाही.
तुम्हाला जर काही लहान मुलांचं सामान घ्यायचं असेल तर इथेच घ्या. छान आहे, मस्त आहे. खेळणी पण आहे इथे. हे लेझर आहे.
बघा आता.
हा, बस त्या
हा,
बस तेवढंच.
लॉकच्या वर जाऊ नका.
हलकी का मी?
ते अडकवायला पाहिजे का, दुसरं काही नाही. हे असं पाहिजे अडकवायला.
ओके, अटकवण्याची पाहिजे.
ओलं होतं पाठीमागं लहान.
छान आहे मम्मी ही पण
हिची काय प्राइस आहे?
असेल बघ त्यावर.
तर ही छत्री घेतली मी, खूप ओली होती मी, ती छोटी आहे ना फार, त्याच्यामुळे ही मोठी घेतली.
हा, तर आता फायनली ही छत्री घेऊन झालेली आहे, वरती जातो आम्ही. आता आपली झाली आहे शॉपिंग, मम्मी निघाली पुढे. आता आम्ही बिल करतो, पुढे दाखवते.
मस्त मी पनीर घेतलेलं आहे आणि पेढे घेतलेले आहे भाजीला, नाही का. छान इथे ताजं ताजं मिळतं. आता आम्ही निघालोय. मेन रोड बघा, खूप गर्दी आहे मेन रोडला. मी कलर घेते आता वेलाचा आणि डेव्हलपर. हे छोटं घेते मग.
हो.
ओके. मला लिपस्टिक वगैरे पण बघायची आहे, तर मी त्या बघते, दाखवते.
ऐक ना, साई भात खाईल ना तो फ्राय करायचा.
हो. हो हो, करायला. मम्मीने ना अशीच घेतली होती इथून, ती मस्त निघाली नाही का, एकदम छान होते.
कोणत्या तरी वापरते मी ती.
नाही, ही घेतली तुम्हाला दिलेली.
ऐक ना, तो भात आहे ना तो साईला फ्राय
शुगरची होती का?
हो.
करून दे.
ही कोणती आहे? शुगरचीच आहे ना?
हो.
ओके.
भात आहे ना त्या
ही एवढंच आहे? नाही अजून.
साईला फ्राय.
हे बघा.
तर 275च्या ह्या छान आहे आपण. तर मी या बघते, ह्या लिक्विडच्या आहे. ही डेमो पीस आहे. मम्मा.
डिस्काउंट होईल हं? हा एक आहे आपला रेट, म्हणजे कॉमन.
कॉमन. हां, ओके.
हा आपण लावतो ना, लावू शकतो बा असं कशावर, कुठल्याही ड्रेसवर. हा एक रेट. त्याच्यानंतर हा मरून रेड.
थोडासा, हां.
हा थोडासा पिंकिश रेड आहे. हा. एक मरून रेड दाखवते. हा मरूनिश रेड आहे. हा मरून रेड थोडा आपण काळपट म्हणतो, ब्राउनिश त्या टाईप आहे.
ओके, हां, त्यात.
एक हा प्रॉपर आपला ब्लड रेड.
ओके.
हाही चालतो, म्हणजे साडीवर वगैरे वेअर केला चांगला वाटतो तो.
ओके.
हां.
आणि थोडं पिंकिशमध्ये आहे ना तो, नॉर्मल थोडा लाईट.
रेडचे बघून घ्या तुम्ही पहिले.
ओके.
रेडच्या नंतर ते. हा एक रेड बघा. आता एवढ्यापैकी कुठला रेट पाहिजे तुम्हाला?
मम्मी, हे बघ.
एवढे रेड आहेत ते.
एवढे रेड दाखवले त्यांनी. हा छान आहे का?
हा, मग सहा येतात ना प्रकार.
हा ना, हा छान आहे. Okay okay.
आता हा कॉमन आहे, म्हणजे आपण कधी यूज करू शकतो हे.
लाईट लावली तरी होऊन जातं.
हा होऊन. एक पिंक आहे. हा कधी कुठेही लावू शकता तुम्ही. छान आहे. लाईटही लावू शकता, डार्कही लावू शकता.
छान आहे.
एक हा बेबी पिंक आहे.
हा बेबी पिंक.
ज्यांना म्हणजे आवडत नाही जास्त दिशासारखं तसा आहे.
नाही, हां, जास्त हां, लाईट लाईट नको.
हा तो एक पिंक आहे. हा एक पिंक आहे पीचवाला. हा पीच पिंक हाही चांगला आहे.
पीच. ओके.
हे डार्क पिंक आहे, दाखवू का?
नाही नाही, ते नको.
हा, मग तेच ना, यूज होत नाही.
हे छान आहे, दोन आवडले मला. तर मी लिपस्टिक घेतलेली आहे, ही छान आहे, मला आवडली. तर आता आम्ही निघतो.
माल विकते तिथं लाईट गेलेली आहे, एक महिन्यापासून लाईट गेलेली. माल अजिबात चांगला दिसत नाही, त्याच्यामुळे मी 600 रुपयाची 20 हे घेतलेला आहे, 20 वॅटचा.
लाईट.
त्याच्यासाठी चार्जिंगसाठी मी होल्डर पण घेतलं हे
<laughs> तर तुम्ही हे बघितलंच, मम्मीने हे कवर घेतलंय, तो पण दाखव.
आणि 2 कवर घेतले मी, ते एक आणि हे एक.
आणि हे एक पण घेतलं, दोन घेतले.
छान वाटते ना, मस्त आहे.
मला घरी घरी वेळ मिळत नाही जायला बाहेर आणि पाऊस इतका चालू आहे, रात्रभर दिवसभर पाऊस चालू आहे आणि मी खूप ओली होते, त्याच्यासाठी एक मोठी छत्री पण घेतली मी.
हम्म. तर हे
हे निशाणी घेतलं तिच्यासाठी ताट.
हम्म.
चहा पावडर पण संपलेला होता घरात. हे चाळणे घेतले एक्स्ट्रा, कधी बी आलं का टाइम पडतो तर म्हटलं चला हे घेऊ. एक चाळणी घेतली पीठ गाळण्यासाठी,
हम्म.
होती तरी पण एक्स्ट्रा घेतली. आणि मेन म्हणजे कढाई घेतली मी, ही लोखंडी कढाई ही. त्या दुसऱ्या ज्या कढाई आहे ना नेरलेपच्या वगैरे, त्या एकदम खराब होऊन गेल्या त्या तळल्या.
छान आहे, मस्त भेटले.
आणि स्वयंपाकवाल्या काही एवढे व्यवस्थित ठेवत नाही, घसत नाही भांड्यावाल्या पण, तर मी ही लोखंडी घेतली त्याच्याकरता.
ही आम्हाला 425ला भेटले ना मम्मी?
हो, 425.
425 आहे.
आणि हा डबा घेतलाय पोळ्या.
Sorry sorry sorry. तर मस्त स्टीलचा आता डब्बा घेतलेला आहे पोळ्यांचा, आता टेन्शनच नाही. प्लास्टिकचे जे घेतो आपण ते झाकणं वगैरे तुटून जातं ना मम्मी?
हे पोळ्यांच्या आतमध्ये म्हणजे असं असं जर ठेवलं ना तर घाम वगैरे येत नाही त्याला पोळ्यांना.
तर पोळ्यांचा डब्बा.
मी चपात्या ठेवायला घेतलेलं आहे कापड.
आज भरपूर खरेदी झाली.
हो. ही छोटीशी नाजूक सांडशी दिसली मला, सांडशी पण घेतली.
छोटीशी किती क्यूट आहे पण ती.
आणि हे
आपलं हे करंजा किंवा काही करू आपण, पुढे लागेलच आपल्याला.
हा ते असं हो.
तर ही आम्हाला ना 110ला भेटली आहे बघा, छान आहे छोटीशी. तर हे छोटे मोठे सामान मम्मीने पण हे ताट घेतलं, लागतं इथे पण नाही का आपण जेव्हा काही करतो.
हा नैवेद्य वगैरे बरं आहे, माझं साधं सिंपल एवढं. पण हे करंजा करण्यासाठी म्हटलं आताच गेलेलं बरं, आठवण येत नाही मग वेळेवर लक्षात राहत नाही, मग फजिती होते, त्याच्याकरता आताच घेऊन ठेवलं.
साचा.
हे करंजा वगैरे करायला लागतं ना, आम्ही अक्षय तृतीयाला पण करंजा वगैरे करतो, त्याच्यासाठी पण लागतात. आणि मी दोन चाळण्या आणल्या,
आणि तुम्ही बघितलंच कॉस्मेटिक्स मिसमधून घेतलं आम्ही. मम्मीचा हेअर कलर घेतला, लिपस्टिक घेतली आम्ही. तर आता मम्मी तुम्हाला दाखवेल. तर तिथले खूप छान पेढे मिळतात. मम्मी घे ग. तर मम्मी महावीरचे मस्त खायला छान लागतात ना.
महावीरचे असतात हे.
खा ना मम्मी. साईला पण दे एक. तर साईलाही खूप आवडतात. नेहमी लहानपणापासून आम्ही गेलो का तिथे पनीर वगैरे घेतलं का त्याला <laughs> पेढे आवर्जून आणायचो आम्ही. खातोय बघा. मस्त आहे.
तर हे बघा, मस्त ते सगळं सामान आणलं तुम्ही पहिले. आता सगळं छान रचून ठेवलं. आता ना एवढ्यात आम्ही रेसिपी दाखवायला लागलो तर खूप अनेक असे आम्ही भांडे वेगवेगळे आणतो, कारण की म्हणजे असं छान छान वेगवेगळ्या कढाई राहिल्या का छान वाटतं. आणि खूप आता रेसिपीमुळे ना असं वाटतं ना की हे घ्यावं, हा चम्मच घ्यावं, ते चम्मच. त्या दिवशी मम्मीने पण छान ऑनलाईन एक चम्मचचा सेट मागवला. म्हणजे मम्मी तर तुम्हाला माहिती हौशीच आहे, मग वेगवेगळं काही ना काही मागवत असते. त्या दिवशी मम्मी सोनी गिफ्टमध्ये गेली होती, तिथून पण भरपूर, तिथून पण कढाई आणली. आज परत आम्ही तिथेच गेलो होतो, तिथून पण भरपूर सामान आणलं. तर छान अशी मस्त खरेदी झाली. मलाही थोडंसं cosmetic घ्यायचं होतं, मीही घेतलं. तर मम्मीला म्हटलं आम्ही दोघी सोबत जात असतो मम्मी.
हो.
आणि मेन मम्मीला ना घरातलं सामान घ्यायचं पण होतं आणि मेन लाईट वगैरे घ्यायचं होतं, कारण की मम्मी जेव्हा माल घेऊन बसते ना रात्री,
तिथला लाईट गेलाय ना, एक महिन्यापासून अंधार आहे फक्त पूर्ण.
हा तर खूप अंधार आहे नाही का, तर मग लाईट पण घ्यायचा होता, थोडंसं घरातलं सामान घ्यायचं होतं. तर असा सुंदर असा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.